उद्या आहे श्रावण मासातील मंगळवारची दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमी आणि दुर्वाष्टमी दोन तिथींचा एकत्र मेळ आलेला आहे, त्यामुळे या दिवसाला खूप जास्त महत्त्व आलेलं आहे. आता प्र श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व हे वेगवेगळे आहे आणि या दोन तिथी एकाच तारखेला येत असल्यामुळे आपल्याला दोन्ही व्रत हे एकाच दिवशी करायचे. आता दुर्गाष्टमीला आपण आपल्या कुलदेवतेची पूजा करत असतो. कुलदेवतेचा कुळाचार हा पाळला गेला पाहिजे, त्याच्यामुळे आपले अनेक समस्या ह्या तशाच निवारण होतात. तशाच सगळ्यांच्या देवारात हे आपापल्या कुलदेवतेची टाक असतेच किंवा मूर्ती असेल. आता माझे कुलदैवत तुळजाभवानी आहे, तर माझ्याकडे तुळजाभवानीची मूर्ती आहे. तुळजाभवानीची टाक पण मिळते. तर या दिवशी काय करायचे आपल्याला, टाकीवर कुंकुमार्चन करायचे आहे किंवा नसेल टाक आणि मूर्ती असेल तर हे जे आहे बाजूला प्लेटमध्ये ठेवलेलं ते श्रीव श्रीयंत्र आहे, तर त्या श्रीयंत्रावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे. श्रीयंत्र आपल्याला जवळील केंद्रामध्ये मिळून जाते किंवा पितळचे पण येते, तर मी नंतर घेईल, माझ्याकडे हे सध्या प्लॅस्टिकच्या याच्यावरती आहे बनवलेलं, तर ते मी आणलेलं आहे, त्याच्यावरती मी कुंकुमार्चन करणार आहे. तर आपल्याला आज काय करायचं आहे, दुर्गाष्टमीनिमित्त आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे. त्याच्यानंतर पहिल्यांदा आपल्याला जागा स्वच्छ पुसून घेऊन त्याच्यावरती आपली जी कुलदैवते दैवत आहे, रेणुका माता असेल, तुळजाभवानी असेल, जे आपापली कुलदैवत असेल त्या कुलदैवताला पंचामृताने स्नान करायचे आहे आणि त्याच्यानंतर त्याला तिला शृंगार करून डोक्यावरती ओढणी घेऊन पाटावरती विराजमान करायचे आहे. महिन्याच्या शुक्ल पक्ष अष्टमीला मासिक दुर्गाष्टमी केली जाते. अष्टमी तिथी माता दुर्गाला समर्पित असते. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्ष मासिक दुर्गाष्टमी ही तेरा ऑगस्टला येत आहे. अष्टमीला दुर्गादेवीची पूजा केल्यास दीर्घायुष्य लाभते. मान्यतेनुसार प्रत्येक महिन्याच्या अष्टमीला दुर्गापूजन केल्यास भक्तांचे संकट दूर होते. या दिवशी दुर्गादेवीच्या महागौरी स्वरूपाची पूजा केली जाते. दुर्गाष्टमी व्रत आध्यात्मिक लाभ आणि दुर्गादेवीच्या प्र आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण करत असतो. श्रावण महिन्यात येणाऱ्या दुर्गाष्टमीला एक विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी दुर्गादेवीसह भगवान शंकराची पूजा केल्या जाते, गणपतीची पूजा केली जाते आणि त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनात विशेष लाभ होत असतो. तर आता आपण जाणून घेऊया की दुर्गाष्टमीची पूजा कशी करायला जाते आणि त्याचे काय काय फायदे आपल्या जीवनात होत असतात. संस्कृत भाषेत दुर्गा या शब्दाचा अर्थ अपराजित असा होतो आणि अष्टमीचा अर्थ म्हणजे आठवा दिवस. या अष्टमीच्या दिवशी महा महिषासूर राक्षसाचा वध करून दुर्गादेवीने विजय मिळवला होता. पौराणिक कथेनुसार या दिवशी दुर्गादेवीने रौद्ररूप धारण केले होते आणि याचमुळे या दिवसाला देवी भद्रकालीच्या रूपाने देखील ओळखले जाते. या दिवशी राक्षसाचा वध करून देवीने संपूर्ण ब्रह्मांडाला भयमुक्त केले होते, म्हणून याला दुर्गाष्टमी असे म्हणतात.
तर या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवतेच्या विशेष सेवा करायच्या आहेत. आपल्याला श्री सूक्ताचं पठण करायचं आहे, त्याच्यानंतर कुंकुमार्चन करायचं आहे, नंतर महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टक खूप छोटं आहे, वाचायला पण सोपी आहे, ते तुम्ही वाचू शकता. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळी माहिती दिलेली आहे, यूट्यूबवर लावून पण मनातल्या मनात जप करू शकता. आणि कुंकुमार्चन करताना श्री शिवाय सॉरी ओम एम रेम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम रेम क्लीम चामुंडाय विच्चे असा मंत्राचा जप करत कुंकू कुलदेवतेच्या पायापासून डोक्यापर्यंत व्हायचं आहे. जर तुम्ही मूर्तीला जर त्या प्रतिमेला वाहत असाल तर पायापासून डोक्यापर्यंत व्हायचे. आणि जर आपण श्रीयंत्रावर करत असाल तर श्रीयंत्रावर दोन बोटांनी आपल्या करंगडीजवळची बोट आणि अंगठा या दोघांच्या चिमटीने कुंकू घ्यायचे आणि ते श्रीयंत्रावर सोडायचे आणि म्हणा श्री श्री ओम ह्रीं ह्रीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत राहायचा. पूजा झाल्यानंतर, कुंकुमार्चन झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य द्यायचा आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य द्यायचा आहे. त्याच्यानंतर मिष्टान्नाचा नैवेद्य, फळ जे आपल्याकडे असेल ते अर्पण करायचे आहे. उद्या उद्या दुर्गाष्टमीचा उपवास सगळ्या महिलांनी करायचा आहे. सगळ्या महिला, असंच नाही की सुवासिनींनीच करायचं आहे, महिला म्हणजे सगळ्या वर्गातील महिला, त्या सगळ्यांनी दुर्गाष्टमीचं व्रत हे करायचं आहे. हे खूप महत्त्वाचे व्रत आहे आपल्या संसारासाठी, आपल्या परिवारासाठी, आर्थिक प्राप्तीसाठी आणि संतती प्राप्त होण्यासाठी. तर आता आपण एक अकरा लवंगाचा मी उपाय तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे आपली आर्थिक प्रगती ही कधीच थांबणार नाही, की आर्थिक प्रगती ही होत राहील. तर ते आपण नंतर बघूया. याचबरोबर आपण दुर्गा चालिसाचं पठण करू शकता, दुर्गा सप्तशतीचं पाठ तुम्ही करू शकता आणि सगळं झाल्यानंतर दुर्गा देवीची आरती ओवाळून, धूपदीप ओवाळून नैवेद्य दाखवायचा. आता लवंगे अकरा लवंगचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर काय करायचं आहे, हे जे फूल आहे हे आपल्याकडे राहील अशा पद्धतीने माता कुलदेवतेच्या पायावरती हे अर्पण करायचे आहे अकरा लवंगा आणि आपल्या मनोमन प्रार्थना करायची आहे की आपल्या घरी लक्ष्मी हे स्थिर राहू देत, आपल्याला जर संतती सुख नसेल तर संतती सुख प्राप्त होऊ दे, आपले आरोग्य तसेच आपल्या परिवाराचे आरोग्य सुरक्षित राहू देत, निरोगी घरी राहू देत आणि सगळ्यांच्यावर तुझे शुभाशीर्वाद राहू देत, या प्रकारे आपल्याला प्रार्थना करायची.
त्याचबरोबर आज दुर्वाष्टमी पण आहे. जसा चातुर्मासातील श्रावण महिना सुरू झाल्यानंतर दुसरा श्रावण मंगळवारमध्ये दुर्गाष्टमी आणि दुर्वाष्टमी एकत्र आलेल्या आहेत. धार्मिक, सांस्कृतिक, नैसर्गिक आणि आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व असणारे विविध व्रतवैकल्ये आणि सण श्रावणात साजरे केले जातात. श्रावणातील प्रत्येक मंगळवारी सुवासिनी मंगळागौरीचे व्रत करतात आणि यावर्षी मंगळागौरी दुर्गाष्टमी आहे. याच दिवशी श्रावणात दुर्वाष्टमीचे व्रत करण्याची पण आपल्याकडे परंपरा आहे. तर या दिवशी सगळ्या सुवासिनींनी उपवास करायचा आहे आणि यथाशक्ती पाच होत असेल तर पाच किंवा नसेल होत तर एका सुवासिनीला तरी घरी बोलून हळदी कुंकू लावून तिला यथाशक्ती दान द्यायचं आहे किंवा काही गिफ्ट द्यायचं आहे. दुर्वांचे महत्त्व आणि महत्त्व अधोरेखित करणारे हे व्रत असल्याचे म्हटले जाते. श्रावणानंतर भाद्रपद महिना शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी असते. चतुर्थीपासून पुढे दहा दिवस गणेशोत्सव साजरा केला जातो. गणेश पूजनात पण दुर्वांना अनन्यसाधारण महत्त्व असते. त्यामुळेच दुर्वा वृद्धी व्हावी, दुर्वांची जोपासना व्हावी या उद्देशाने हे दुर्वाष्टमीचे व्रताचरण केले जात असते अशी मान्यता आहे. दुर्वांची पूजा करताना शुद्ध आणि स्वच्छ दुर्वास घ्याव्यात. त्याच्यानंतर मी शिवलिंग बनवलेलं आहे, पार्थिव शिवलिंग. त्याच्यानंतर गणपती महाराजांची मूर्ती घेतलेली आहे आणि पार्वती माता म्हणून सुपारी घेतलेली आहे. तर या दिवशी आपल्याला गणपती, पार्वती माता आणि शंकर भगवान या सगळ्यांची पूजा करायची आहे. समुद्र मंथनातून अमृताने भरलेला कुंभ दुर्वांच्या आसनावर ठेवल्यानंतर त्या कलशातील अमृताचे काही थेंब दुर्वांवर सांडले असे म्हणतात. त्यामुळे अमरत्वाचा गुण दुर्वांमध्ये आलेला आहे अशी पुराणांमध्ये कथा आहे. त्यामुळे श्रावण शुद्ध अष्टमीला या दुर्वांची आपण पूजा करतो. याचा हे असं आहे की संतती, सौभाग्य आणि संपत्ती लाभण्यासाठीचे व्रत आहे. दुर्वांची पूजा करताना कोणतेही पाय न पडलेले शुद्ध आणि स्वच्छ दुर्वास घ्याव्यात. त्याच्यामुळे काय होतं, त्याचे पावित्र्य हे जोपासले जाते. आता दुर्वांची प्रार्थना कशी करायची आणि त्याची कथा कशा प्रकारे लाभदायी ठरते ते आपण पाहूया. आता दुर्वांचं आता शिव, पार्वती आणि गणपती माता यांची पूजा आपल्याला करायची. आता शिव शिवशंकरजीची पार्थिव शिवलिंग बनवले आहे, कारण त्याचे आपल्याला विसर्जन करायचे असते. त्याच्यामुळे ही पूजा आपण जमिनीवर जाऊन दुर्वांमध्ये करायची असते, पण आता शहरातील लोकांना शक्य नाही आहे, त्याच्यामुळे आपण घरीच करत आहे. तर पार्थिव शिवलिंग केले आहे जेणेकरून ते पाण्यात विसर्जित केल्यानंतर विरघळून जाईल. त्याच्यामुळे आता शिव, पार्वती आणि गणपती बाप्पाची पूजा आपण केलेली आहे. त्याच्यानंतर आता दुर्वांची पूजा आपल्याला करायची आहे. भगवान शंकरजी, पार्वती आणि गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर आपल्याला दुर्वांची पूजा करायची आहे.
आणि आता दुर्वा हातात घेऊन आपल्याला प्रार्थना करायची आहे. हे दुर्वा, मला संपत्ती दे, मला संपत्ती, सौभाग्य, संतती देऊन सहकार्य सर्व कार्य सिद्धीस जाण्यास सह सहाय्यकारी हो. असंख्य शाखांनी समृद्ध होऊन तू जशी बहरून पृथ्वीवर सर्वदूर पसरतेस तशी सर्वदूर कीर्ती पसरवणारी संतती मला दे. माझी वंशवेलही तुझ्यासारखीच बहरत जाऊ. अशा अर्थाची साध्या सोप्या सरळ भाषेत आपण प्रार्थना करायला पाहिजे. नंतर पूजा आणि प्रार्थना झाल्यानंतर दुर्वाविषयक आप कथा ऐकून आपण इथे अर्पण करून देऊया. तसं तर हे शिवलिंग आपलं दुर्वांवर पाहिजे, पण आता आपण घरीच करत असल्यामुळे आपण दुर्वा इथे वाहत आहे. त्याच्यानंतर कथा ऐक ऐकावी, कारण कथेशिवाय कोणतंही व्रत हे अपूर्ण आहे. कथा त्या कथेची सांगता उद्यापन हे आपल्याला करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला धूपदीप नैवेद्य दाखवायचं आहे आणि शेवटी आरती करायची आहे. बंद कर. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी कपालमाला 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 शिवशंकराय दिगंबर दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय इति धूपं दीपं नैवेद्यं समर्पयामि. पार्वतीपते हर हर महादेव. आणि पूजेच्या शेवटी त्वं दुर् दुर्वे मृतनामासी पूजिताशी सुरासुरे सौभाग्यसनती दत्त्वा सर्व कार्यकारी भव. यथा शाखा प्रशाखाभिर्विस्तुताशी महीतले तथा ममापि संतान देही त्वमजरारम त्वमजरामरम हा श्लोक म्हणावा आणि कथेची पूजेची सांगता करायची. आणि सकाळी आप सकाळी दिवसभर तसंच ठेवायचं आणि ज्या सेवा आहे त्या करायच्या, पूजा पोथी वगैरे कथा वगैरे ऐकायची आणि संध्याकाळी करायची आणि सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी लिंगाचं विसर्जन करायचं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.